Manoj jarange Patil यांना आता रुग्णालयामधून डिस्चार्ज मिळालाय आणि संभाजीनगरवरून आंतरवाली सराटीच्या दिशेने ते रवाना झाले आहेत. संभाजीनगरमधल्या गॅलेक्सी रुग्णालयामध्ये गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावरती उपचार सुरू होते आणि अखेर आता त्यांना डिस्चार्ज देण्यात आलाय. पुन्हा एकदा ते आंतरवाली सराटीच्या दिशेने रवाना झाले आहेत. तर मराठा आरक्षणासाठी गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन करणारे Manoj jarange Patil यांना रुग्णालयामधून डिस्चार्ज देण्यात आलाय. संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयामध्ये गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावरती उपचार सुरू होते. 16 दिवस त्यांनी यावेळेस उपोषण केलं होतं. त्यानंतर त्यांनी आपलं आंदोलन काही वेळासाठी स्थगित सुद्धा केलेलं होतं. आज पुन्हा एकदा सकाळी पत्रकार परिषद घेऊन त्यांनी आपल्या एकूणच आंदोलनाची दिशा सुद्धा सांगितलेली आहे आणि त्यांना आता डिस्चार्ज देण्यात आलाय. पुढे संभाजीनगरवरून आंतरवाली सराटीच्या दिशेनं ते रवाना होताना दिसत आहेत. तर जालन्यामधल्या आंतरवाली सराटीच्या दिशेनं Manoj jarange Patil हे रवाना झाल्याचं कळतंय. Jarange यांना रुग्णालयामधून डिस्चार्ज मिळालाय. संभाजीनगरमधल्या गॅलेक्सी रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू होते. सलग 16 दिवस केलेल्या आंदोलनामुळे आणि उपोषणामुळे त्यांची प्रकृती काहीशी खालावलेली बघायला मिळाली होती. त्यांच्या नाकामधून रक्त सुद्धा आलेलं होतं आणि आताची ही दृश्य आपण बघतोय, त्यांच्या प्रकृतीमध्ये काहीशी सुधारणा झालेली आहे आणि संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयामधून आंतरवाली सराटीच्या दिशेनं ते रवाना होताना दिसत आहेत. अनेक मराठा समाजामधल्या बांधवांचा गराडा त्यांच्या गाडीला आपण बघतोय. संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयामधून ते रवाना होत असताना अनेक मराठा आंदोलकांनी त्यांची भेट घेण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. तर आता पुन्हा एकदा ज्या ठिकाणी त्यांनी इतक्या दिवसांपासून आंदोलन आणि उपोषण केलं होतं त्या जालन्यामधल्या आंतरवाली सराटीच्या दिशेने ते पुन्हा एकदा मार्गस्थ होताना दिसत आहेत.